डॉ पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन योजनेअंतर्गत शेतकरी गटाचे गावस्थानावरील प्रशिक्षण कार्यक्रम संपन्न. डॉ पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन योजनेअंतर्गत शेतकरी गटाचे गावस्थानावरील प्रशिक्षण कार्यक्रम वंजारी येथे महाराष्ट्र कृषी विभाग व कृषी विज्ञान केंद्र मालेगाव नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रम वंजारी गावात राबवण्यात आला आहे. या प्रसंगी पवन चौधरी कांदा शास्त्रज्ञ यांनी कांदा बियाणाची उगवण क्षमतेपासून खत फवारणी व्यवस्थापन कसे करावे, त्याचबरोबर कांदा काढणीपासून चाळीत साठवणीस काय उपाययोजना करावीत व त्याचे फायदे सांगून शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. त्याचबरोबर विशाल चौधरी यांनी नैसर्गिक शेतीविषयक माहिती देऊन त्याचे फायदे सांगून रासायनिक शेतीमुळे जमिनीची पोत बिघडते, यासाठी शेतकऱ्यांनी आपापल्या जमिनीचे माती परीक्षण करूनच घ्यावे, त्यामुळे जमिनीत कोणत्या घटकांची कमतरता आहे ते आपणास दिसून येते व त्यावर आपणास आपण बनवलेल्या जीवामृत सारखे घटक वापरून पिकावर जमिनीवरील कमतरतेचा अभ्यास करता येतो, त्यामुळे आपल्या जमिनीची पोत व पीक चांगले उत्पन्न देते, यासाठी नैसर्गिक शेतीकडे येण्याचे आवाहन केले. यावेळी कृषी सहाय्यक जगदीश गावित यांनी वंजारी येथील कार्यक्रमात नैसर्गिक शेती करण्याचे फायदे, दशपर्णी अर्क, घन जीवामृत प्रात्यक्षिक करून दाखवले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सुरेश ढुमसे, शांताराम बागुल, नामदेव थैल, देवेंद्र ढुमसे यांनी परिश्रम घेतलाय. वंजारी येथील राजाराम ढुमसे, शिवराम ढुमसे, सीताराम ढुमसे, राजेंद्र ढुमसे, रामचंद्र ढुमसे आदी शेतकरी उपस्थित होते.
तर नमस्कार, आज आपण इथं कृषी विज्ञान केंद्र मालेगाव, त्याचबरोबर कृषी विभाग महाराष्ट्र शासन यांच्या अंतर्गत डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती अभियान या योजनेमार्फत जो गावस्तरीय जो प्रशिक्षण कार्यक्रम असतो तो एक घेतलेला आहे. त्याच्यामध्येच आपण आज काय केलेलं आहे की आजचं जे मुख्य पीक आहे आपलं परिसरातलं कांदा पीक, तर त्या संदर्भातल्या ज्या आंतरमशागती असतील किंवा जे खतांचा आणि निविष्ठांचा वापर जो असेल सेंद्रिय पद्धतीने किंवा नैसर्गिक पद्धतीने कांदा पिकवण्यासाठी, तर त्या संदर्भात मोठ्या प्रमाणामध्ये आपण आज इथं शेतकरी बंधूंना आणि भगिनींना मार्गदर्शन केलेलं आहे. त्याच्यामध्ये बीज प्रक्रिया असू द्या की सेंद्रिय पद्धतीने बीज प्रक्रिया कशी करायची, सेंद्रिय पद्धतीने खतांचा पुरवठा कसा करायचा, सेंद्रिय किंवा नैसर्गिक पद्धतीने त्यांचं कीटकनाशक आणि जे आहेत बुरशीनाशक आहेत नैसर्गिक शेतीमध्ये त्यांचा वापर करून कशा पद्धतीने कीड आणि रोगांचं नियंत्रण करायचं जे पर्यावरणपूरक असलं पाहिजे, अशा पद्धतीने आपण आज सर्व उपस्थित शेतकरी बंधू आणि भगिनींना इथं मार्गदर्शन केलेलं आहे. आज आपण वंजारी गावामध्ये आहोत. अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद इथून शेतकऱ्यांचा मिळत आहे आणि मी आशा व्यक्त करतो की याच्यापुढे सर्व गाव आपला आज सेंद्रिय शेती जे अभियान आहे किंवा डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती अभियान जे आहे तर त्याच्यामध्ये संपूर्ण गावाचा सहभाग हा मोठ्या हिरारीने घेत आहेत आणि त्याचा फायदा नक्कीच गावातील लोकांना हा भविष्यात होणार आहे.
त्यांनी दोन गोणी टाकल्या का आपण तीन गोणी टाकतो आहे, फक्त चढावड. पण आता आपला माती परीक्षण आता दुसरा पण येणार आहे, ते पण एक विषय आपण सर सगळ्यांना म्हणजे खता जास्त आपल्याला दोन गोणी, आपण टाकतो तीन चार, म्हणजे आता विषय राहिला नाही. आता खताची बॅग झाली किती येणार? 250ची बॅग झाली 1500 2000. हा नाही, तो आता विषय वेगळा आहे.
ब्लॅकने भेटतात आम्हाला 2500. नाही, जे दिले ते
नाही नाही, तेच ना, तो विषय वेगळाच आहे अजून.
सर्वांना नमस्कार.
नमस्कार.
मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, आजचा आपल्या कार्यक्रमाची सुरुवात ज्यांनी केली शांताराम भाऊ, जगदीश गावित सर, माझे सहकारी विशाल चौधरी सर. आजचा आपला हा जो कार्यक्रम आहे शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रम आणि गावस्तरीय जे डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती अभियान जे चालू आहे त्याचा गावस्तरीय प्रशिक्षण कार्यक्रम, याचा आपण आज एकत्रित एक कार्यक्रम घेत आहोत. तर जर आता विचार करायचा झाला, दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. नैसर्गिक शेती एक आहे आणि जी आपली पारंपरिक शेती जी आहे जी आपण करतोय ती, दोन वेगवेगळ्या गोष्टी आहे. आपण असं नाही म्हणू शकत की सगळंच आपण नैसर्गिक नैसर्गिक नैसर्गिकवर सगळंच हे करू शकतो आणि सगळंच आपण पारंपरिक निभावू शकतो, असा पण विषय नाही. दोन वेगवेगळ्या गोष्टी आहे. फक्त आपल्याला काम करताना असं करायचं आहे की जेवढ्या कमीत कमी आपल्याला रासायनिक निविष्ठा वापरता येतील तेवढं आपण हे करायचं आहे आणि जेवढं आपल्याला नैसर्गिक शेतीच्या रिलेटेड ज्या निविष्ठा आहेत त्याच्यामध्ये आता माझे सहकारी विशाल चौधरी सर सांगतील आपल्याला निविष्ठांबद्दल कशा तयार करायच्या, काय तयार करायच्या किंवा सुधारणा काय करायच्या त्याच्याबद्दल ते सांगतील. पण त्या अनुषंगाने आपण आजची जी शेती आहे त्याच्यात कसे बदल घडवू शकतो आणि आपलं काही पीक पद्धतीमध्ये जी अडचण येते आहे किंवा आपल्याला निसर्गाच्या चक्रानुसार जे बदल करण्याची गरज आहे तर त्या संदर्भात आपण बदल कसे करू शकतो, तर हे आपल्याला बघणं गरजेचं आहे. आता त्याच्यामध्ये जर बघितलं एकदम छोट्या छोट्या गोष्टी, आपण कांद्यापासून सुरुवात करूया. आपल्या गावामध्ये सगळ्या परिसरामध्ये कांद्याची लागवड मोठ्या प्रमाणात होते, बरोबर आहे ना? उन्हाळ कांद्याची लागवड आता आपली बऱ्यापैकी. काही गोष्टी आपण अशा जाणून घेऊ बियाण्यापासून, खतापासून तर त्यांच्या काढणीपर्यंत, या 3-4 गोष्टींमध्ये आपण संपवू, कारण मग त्यांना पण आपल्याला वेळ द्यायचा आहे बोलायला. तर सुरुवात जर झाली, कांद्याचं बियाणं आपण घरचं वापरतो का पुड्याचं वापरतो? दोघे वापरतो.
दोघं दोघं 50-50.
NASHIKLOKSHAHINEWSसाठी उपसंपादक बाजीराव नाना खैरनार, नाशिक.